असं म्हणतात की शेरास सव्वाशेर हा मिळतोच, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नका. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय घडले व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की एक चित्ता पाणी पिण्यासाठी आला आहे आणि तो नदीच्या काठावर उभा राहून पाणी पित आहे. तसा चित्ता हा हुशार प्राणी आहे. त्याला वाटलं की आपलं कोणीच काही बिघडवू शकत नाही, पण म्हणतात ना, शेरास सव्वाशेर हा मिळतोच. चित्ता पाणी पित असतानाच दडून बसलेल्या मगरीने त्याच्यावर हल्ला केला. मगरीने त्याची शिकार केली आणि त्याला खोल पाण्यात घेऊन गेली. चित्ता मात्र हुशार आणि ताकद असून देखील काही करू शकला नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा.